So hey guys, welcome back to our new vlog.
So कालचाच व्लॉग कंटिन्यू करूया आता. सो आता इथे सँडविच खाऊन घेऊ पहिलं आणि लागूया आता चिकन बनवायला. चलो गाईज.
सो गाईज, तुम्ही बघू शकता मस्तपैकी सँडविच पार्टी. मी बोलत होतो मलाई सँडविच स्वीट, म्हणजे ते मी मला माहीत नव्हतं मलाई सँडविच हे सँडविच आहे मसाला मस्त पनीर ग्रिल मसाला सँडविच. या लोकांनी मार्केटमध्ये गेले होते तर ह्या व्यक्तिमत्वाने आणलेला आहे. सो इथं बघा लहान लेकरासारखं <laughs> गावात आणि बाराच्या भावात तुम्ही बघू शकता कसे स्माईल, ते पण कसा स्माईल दिलाय, जबरदस्ती याला हसवलाय.
有人。काय पडे नाही झाले संपले.
सो मस्त या तुम्ही, आता आम्ही पण खातो, तुम्ही या. गाईज तुम्ही बघू शकता मस्त चिकन इथे मॅरिनेशन केलेलं आहे. इथे आहे चिकनची तवली, इथे याच्यामध्ये कालवण होणार आहे. इथे माझं झालेलं आहे व्हेज व्हेज आमटी. सो बघा, दाखव बरं हे. वा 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 वा, मजा आ गया. मस्तपैकी असं सँडविच खाल्ल्याच्या नंतर मजा आली. आता इथे प्रोसेस चिकनची. सो अशा प्रकारे तेल टाकलेलं आहे, मध्ये लिंबू, लिंबू पिळल्याने जो मस्त जरा आंबटनेस जरा भारी वाटतं, आंबट आहे ना, खट्टा मिठ्ठा. तो अशा प्रकारे गेलेला आहे तेजपत्ता, तमालपत्र, त्याच्यानंतर काय टाकलंय,
खडे मसाले.
खडे मसाले जे काय असतील ते, काळी मिरी, लवंग वगैरे. ओ शिट शिट मॅन, अशा प्रकारे सिक्सर मारलेला आहे. इथे आहे बॅट्समन आपले, अशा प्रकारे बॅट्समनने सिक्स मारलेला आहे. कसा तुम्ही बघितलंच असेल कसा षटकार.
तर हे पण
इथे बघा कशी जीवाची मस्तपैकी अशा प्रकारे तडका बसलेला आहे. तडका मस्तच चाललेला आहे, कांद्याचा तडका तिथं त्याच्यामध्ये जात आहे. आता स्पेशल इन्ग्रेडियंट्स काय टाकणार आहे, सो आलेला आहे अशा प्रकारे अद्रक लसूण पेस्ट, मिरची, मिरची पण आहे ना, मिरची कोथिंबीर अशी पेस्ट.
अद्रक लसूण. हम्म.
चांगली भाजून घ्यायची याला.
काय करायचं?
चांगल्या अद्रक लसूण पेस्टला भाजून घ्यायचं, त्याच्यातला कच्चेपणा, नाही तर मग कडू लागतं, टेस्ट व्यवस्थित लागत नाही.
ओके,
चांगलं तेलात भाजायचं.
सो स्पेशल टिप्स तुम्ही पण घ्या. असे छोटे छोटे टिप्स घेतल्याच्या नंतर नक्कीच भाजी छान होते. सो आता नेक्स्ट अशापैकी पडलेले आहे हळद, धना मसाला, त्याच्यानंतर येत आहे आपलं स्पेशल.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
बघू शकता तुम्ही मॅरिनेशनचं चिकन. वेट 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 वेट. तो मस्तपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे सगळं मसाल्यामध्ये चिकन. आता इथे जाणार आहे रेड टोमॅटो. टोमॅटोमुळे पण छान लागतं. मला टोमॅटो खूप आवडतात.
त्याला चांगलं आपल्याला फ्राय होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. बघू शकता. थोडं मी झाकणार आहे ना.
थोडं कशाला, पूर्ण झाक ना.
तेच ते
हा तेच ते कसं काय, थोडं बोलते आणि तेच ते कसं काय होऊ शकतं?
तेच ते
पूर्ण झाक. सो आता हे झाकून दिलेलं आहे. ह्याच्यावरती पाणी ठेव ना. नको का? तर टोमॅटो कापून घेतलं.
थोडं दोन मिनिटासाठी, दोन मिनिटासाठी त्याच्यात टाकायचं आता आपल्याला.
टोमॅटो कशासाठी आहेत?
थांबा जरा,
दोन मिनिटासाठी टोमॅटो कापून ठेवलेला आहे. आता दोन मिनिटांनी त्यामध्ये
कारण की त्याच्यामध्ये दही पण आहे, आता त्याचंच पाणी सुटेल.
मस्तपैकी आता मसाले टाकलेले आहेत. मस्त टोमॅटो, हम्म कांदा लसूण मसाला चवीप्रमाणे. कोणाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन टाकू शकता.
मस्त सगळं असं मिक्स करून घ्यायचं. हो हो हो, तर्री सुटत चालली आता. मसाले मसा मसाले पण तेल सोडतात ना.
हम्म.
तुम्हाला दिसतंय की नाही, कॅप्चर होतंय की नाही I don't know, तरी पण तुम्ही बघू शकता जवळून खूप भारी दिसतंय. आता इथे आहे, इथे आहे काय रे जादू का नाम. बघा आता जादू की छडी पडलेली आहे, जादू की छडी. हो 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 हो,
थांबा त्याच्यासाठी बटरने छान असा फ्लेवर येईल. सो त्याच्यामुळं चांगलं मिक्स केलं आहे आता आपण. दोन मिनिटांमध्ये झाकून ठेवायचं.
आता झाकून ठेवलेला आहे. अशा प्रकारे तो आपण वाटून घेतलेला मसाला आता टाकलेला आहे. मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काय,
फक्त आपल्या याच्यामध्ये पाणी टाकायचं बाकी आहे बस.
आता हे पाणी इथं ठेवलेलं गरम पाणी याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर चिकन चं कालवण रेडी रेडी ना मग.
इथे बॉईल केलेलं आहे आपण पाणी.
तर बघा पाण्याला पण मस्त उकळी आलेले आहे. तो आता याच्यामध्ये जाणार आहे. हो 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 ऐसा. जसं की तुम्ही बघितलं सर्व ऑलमोस्ट डन झालेलं आहे. तर मस्त उकळी सुटलेली आहे. स्मेल तर खूप छान येतोय. सो हे बघा पीस पण मस्त शिजलेले आहेत.
छान आता मस्त हे शिजल्याच्या नंतर याला तर्री वगैरे येईल मस्त. सो चलो, सो तुम्ही बघू शकता तसंच भांडे पण ऑलमोस्ट सगळे याचे जे वापरलेले भांडे आहेत ते पण सगळे क्लिअर झालेले आहेत. So multiple talented wife, multiple talented, multiple wash होणार आहे.
मला काही वाटतं ना
बघू शकता तुम्ही. मागाशी एवढा पाऊस होता, आता पाऊस नाहीये, छान वाटतंय. हायवे कसं आहे, मस्त गाड्या, हवा पण मस्त सुटलेली आहे. चलो, तोंड धुतलेलं आहे. इथे मस्त चिकनचं कालवण शिजत आहे. सगळा स्वयंपाक रेडी. इथं भात, इथे आमटी, इथे कोबी, आणखीन काय, आणि तांदळाच्या भाकऱ्या. कसं वाटतंय?
छान
नाही नाही, तोंड धुवून.
छान वाटतंय.
चलो ब्रो.
आत्ताच थोडी थोडी तरी आलेली आहे.
हम्म, आत्ता बघा, आत्ता बघा.
ऑलमोस्ट डन झालं.
एकदम भारी आणि एकदम मस्त झालेला आहे. सो आता इथे जेवण घेऊया. ह्यांचंसुद्धा व्हेज मस्त झालेलं आहे. नॉनव्हेजपेक्षा व्हेज खरंच खूप भारी झालेलं. काहीच त्याच्यात न टाकता फक्त मसाल्याची आमटी केलेली आहे मी. सो आता चला जेवण घेऊया. खूप भारी मस्त झालेलं आहे.